नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचा nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र अर्बन को-ऑपरेटिव्ह बँक यामध्ये कनिष्ठ लिपिक ग्रेड टू या पदाची भरती निघालेली आहे. तर याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर महाराष्ट्र अर्बन को-ऑपरेटिव्ह बँक अंतर्गत एकूण पंधरा जागेसाठी ही भरती निघालेली आहे आणि पदाचं नाव आहे कनिष्ठ लिपिक ग्रेड टू. तर आता आपण पाहणार आहोत या पदाची पात्रता काय मागितली आहे आणि तुम्हाला यासाठी अर्ज कशा प्रकारे भरावा लागतो. तर तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र अर्बन को-ऑपरेटिव्ह बँक federation limited यामध्ये भरती निघालेली आहे आणि पदाचं नाव आहे कनिष्ठ लिपिक ग्रेड टू. ठीक आहे, तर बघा तपशील. तर ऑनलाईन अर्ज करण्याची कालावधी आहे दहा जानेवारी ते बावीस जानेवारी, म्हणजे याची अंतिम तारीख आहे बावीस जानेवारी. बावीस जानेवारी रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. ठीक आहे, आणि परीक्षा दिनांक, तुमचे प्रवेशपत्र, मुलाखतीची तारीख जी आहे ते साईट दिली आहे मित्रांनो. या साईटवर तुम्हाला संपूर्ण माहिती उपलब्ध केल्या जाणार आहेत. हे साईट लक्षात ठेवायची किंवा तुमच्या मोबाईलमध्ये हे साईट सेव्ह करून ठेवा. मित्रांनो, अर्ज भरण्याच्या अगोदर या काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहे, ही व्यवस्थित वाचून घ्यायच्या आणि नंतरच हा अर्ज भरायचा. हे संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केल्या जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. ठीक आहे मित्रांनो, बघा पदाचं नाव आहे कनिष्ठ लिपिक ग्रेड टू, एकूण जागा आहे पंधरा आणि नोकरीचे ठिकाण आहे नांदेड, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, परभणी, लातूर, पुणे व औरंगाबाद या जिल्ह्यामध्ये तुम्हाला नोकरी दिल्या जाणार आहे. जर तुमची नियुक्ती झाली तर या ठिकाणी कुठे पण होऊ शकते. नंतर याची पात्रता मागितली आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी म्हणजे ग्रॅज्युएशन, ग्रॅज्युएशन असणे गरजेचं आहे आणि सोबत M S C I T किंवा समतुल्य कोर्स म्हणजे M S C I T किंवा कुठलाही कॉम्प्युटर कोर्स झालेला असेल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. तुमची वयोमर्यादा आहे एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसनुसार बावीस ते पस्तीस वर्षापर्यंत. ठीक आहे, सर्व कास्टच्या उमेदवाराला ही वयोमर्यादा ठरवण्यात आलेली आहे. जर तुम्हाला या ठिकाणी काही अनुभव असेल तर या ठिकाणी तुम्हाला प्राधान्य दिले जाणार आहे. भाषेचे ज्ञान मराठी किंवा इंग्रजी किंवा हिंदी भाषा लिहिण्यामध्ये व बोलण्यामध्ये प्रभुत्व असावे. ठीक आहे, नंतर बघा तुम्हाला या ठिकाणी वेतन दिले जाणार आहे दरमहा पंधरा हजार रुपये महिना. ठीक आहे, तर प्रशिक्षण कालावधीनंतर बँकेच्या खालील वेतन श्रेणीनुसार तुम्हाला या ठिकाणी मानधन दिल्या जाणार आहे. तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित सर्व चेक करून घ्यायचं. आता तुमची निवड पद्धती बघा कशा प्रकारची आहे. तर तुमची निवड पद्धती हे शंभर गुणाच्या आधारावर केल्या जाणार आहे. तर त्यासाठी तुमची नव्वद गुणाची परीक्षा घेतल्या जाणार आहे. यामध्ये गणित असणार आहे, इंग्रजी व्याकरण, संगणक आणि सहकार ज्ञान, बौद्धिक चाचणी, सामान्य ज्ञान आणि आर्थिक ज्ञान या विषयावर प्रश्न असणार आहे. ठीक आहे, तर शंभरपैकी प्राप्त गुणाचे नव्वदच्या गुणोत्तरामध्ये रूपांतर करण्यात येईल. ठीक आहे, नव्वदच्या गुणोत्तरामध्ये तुमचं रूपांतर केलं जाणार आहे. शंभर मार्क्सचा पेपर असला तरी होऊ शकतं दहा गुण, शैक्षणिक पात्रतेकरिता पाच गुण असणार आहे आणि पाच गुण तुम्हाला मुलाखतीसाठी घेतले जाणार आहे. जे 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 हायर एज्युकेशन वगैरे असेल, जे तुमची पात्रता असेल त्यानुसार तुम्हाला पाच गुण दिला जाणार आहे यामध्ये आणि पाच गुणाची तुमची मुलाखत या ठिकाणी घेतल्या जाणार आहे.
तर तुमची ही परीक्षा जी आहे ती ऑनलाईन घेतल्या जाणार आहे. आणि मित्रांनो लक्षात ठेवायचं, तर अर्ज भरताना तुम्हाला एक्झाम शुल्क पण भरावे लागेल, ते आहे अकराशे ऐंशी रुपये. सर्वच उमेदवारांना ही फी भरावी लागेल अकराशे ऐंशी रुपये. ठीक आहे, ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. तर संपूर्ण माहिती या पी डी एफमध्ये दिलेली आहे. अर्ज भरण्याच्या अगोदर व्यवस्थित चेक करून घ्यायची. ठीक आहे, संपूर्ण पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केलेली आहे.
तर लक्षात ठेवायचं, हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि अंतिम तारीख असणार आहे बावीस जानेवारी. बावीस जानेवारी रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही हा अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता आणि अर्ज भरताना तुम्हाला एक्झाम शुल्क पण भरावी लागेल. ही एक्झाम शुल्क तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. आणि मित्रांनो, हे संपूर्ण पी डी एफ जर तुम्हाला लागत असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. ठीक आहे, तर हा व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.